अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.
अनेक उच्च विद्याविभूषित पदवीधर शिक्षकांना स्वतःचे अष्टपैलू व्यक्तिमत्व सिद्ध करण्याची संधी उपलब्ध, राज्यनेते गजानन पाटील यांची माहिती. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेनं विकास पतसंस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यात स्वतंत्र शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केलं असून अनेक उच्च विद्याविभूषित पदवीधर शिक्षकांना स्वतःचे अष्टपैलू व्यक्तिमत्व विकसित आणि सिद्ध करण्याची संधी उपलब्ध करून दिली असून पदवीधर संघटनेच्या बॅनरखाली एकत्रित काम करून त्याचा त्यांनी फायदा घ्यावा असं आवाहन संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा राज्य नेते गजानन पाटील यांनी केलं. रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 दुपारी 1 वाजता जत येथील विकास पतसंस्थेच्या सभागृहात आयोजित जत तालुक्याच्या त्रैवार्षिक मेळाव्यात ते अध्यक्षपदावरून बोलत होते. प्रारंभी त्यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विकास पतसंस्थेच्या माजी चेअरमन संभाजीराव जगताप यांनी उपस्थितांचे शाब्दिक स्वागत केलं. संघटनेचे अध्यक्ष आणि पतसंस्थेचे संचालक सिद्धेश्वर कुरे यांनी प्रास्ताविक करून आपला 3 वर्षाच्या कार्यकालाचा आढावा घेतला आणि विविध स्तरावर आलेले अनुभव, किस्से सांगितले. याच कार्यकाळात मला पतसंस्थेचा संचालक होण्याची संधी मिळाली. माडग्याळ आणि संख इथं पतसंस्थेच्या शाखा काढता आल्या. जिल्हाभरात आमच्या कार्याचं नेटवर्क तयार होऊ लागलं. केवळ पदवीधर संघटनेमुळेच ही संधी मला मिळाली. संघटनेने मला खूप दिलं, त्यांच्या ऋणातच मी राहीन असे उद्गार त्यांनी काढले. 1970ला स्थापन झालेल्या या संघटनेनं केवळ पदवीधरच नव्हे तर उपशिक्षक, शिक्षण सेवक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी पदावर आपल्या शिक्षकांना काम करण्याची संधी कशी उपलब्ध होईल हेच पाहिलं. आता संघटनेला आपल्या पाठबळाची आणि आर्थिक मदत हवी. त्यामुळे संघटनेनं राज्यात उभा केलेल्या आजीव सभासद नाव नोंदणी अभियानाला 100% पदवीधरांनी साथ देऊन ते यशस्वी करावं असं आवाहन संघटना आणि पतसंस्थेच्या पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य माजी चेअरमन धोंडीनाथ कोष्टी यांनी केलं. यावेळी जिल्हा कोषाध्यक्ष टी. के. जावीर, पार्लमेंटचे अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, सदस्य आणि माजी चेअरमन अण्णाराव पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्त माजी केंद्रप्रमुख नामदेव भोसले यांचा सेवानिवृत्तीनिमित्त अध्यक्षांच्या हस्ते फेटा, पुष्पहार, बुके देऊन सन्मान करण्यात आला. थोडा उशीर का होईना, परंतु जत आणि संख तालुक्याच्या पुढील 3 वर्षाकरता संघटनेचं झपाटून काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणीमध्ये वर्णी लागून त्या तयार झाल्या. याबद्दल पतसंस्थेचे सर्व संचालक आणि मावळते अध्यक्ष यांची संघटना व पतसंस्थेचे सरचिटणीस उमराव रास्ते यांनी अभिनंदन केलं आणि नूतन कार्यकारिणी जाहीर केली. जत तालुक्याच्या संघटनेचे नूतन अध्यक्ष श्रीशैल चंदू गौरगोंड यांचा मानाचा फेटा, पुष्पमाला आणि बुके देऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य नेते गजानन पाटील यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. संख तालुक्याच्या संघटनेचे नूतन अध्यक्ष प्रभाकर बंडू बाबर, केंद्रशाळा बोरगे यांचा मानाचा फेटा, पुष्पमाला आणि बुके देऊन जिल्हा सरचिटणीस उमराव रास्ते यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. उर्वरित कार्यकारिणीतील तालुका पदाधिकाऱ्यांचेही सत्कार करण्यात आले. आपल्या संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रकाश माळी माडग्याळ यांची कन्या कुमारी प्रशिला प्रकाश माळी हिची सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून पुणे येथील एका आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीने तिचा फेटा बांधून व बुके देऊन तिच्या वडिलांसह सत्कार व सन्मान करण्यात आला. एकूणच संघटनेचा मेळावा आणि कार्यकारिणीच्या निवडीचा कार्यक्रम खूपच चांगला झाला. शेवटी मावळते अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे यांचा बुके देऊन नूतन अध्यक्ष श्रीशैल गौरगोंडे यांनी सत्कार व सन्मान केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे संचालक आणि संघटनेचे सरचिटणीस भाऊसाहेब महानोर यांनी तर आभार मावळते अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे यांनी मानले. विशेष प्रतिनिधी, जत, सांगली.